प्रत्येक क्षणात भरलेली तुझी आठवण आहे, जणू चांदण्याने भरलेलं मनाचं आभाळ आहे. तू नसताना देखील तुझं असणं हवं आहे. माझ्या प्रत्येक श्वासातलं तुझं गाणं आहे. तुझ्यासाठी लिहिताना शब्द माझे थांबतात, कारण भावना अधिक बोलक्या होत असतात. तुझ्यातलं सौंदर्य फक्त दिसण्यात नाही आहे, ते तुझ्या प्रेमात, तुझ्या शांततेत, तुझ्या हृदयात आहे. तुझ्यासाठी कविता नाही, माझं प्रेम आहे. ही माझ्या हृदयातली धडधड आहे, कारण प्रत्येक ठोक्यात तुझं नाव आहे.